महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने महायुतीच्या सरकारला झोपेतून जागे करण्यासाठी दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता महायुतीच्या नेत्यांनी आम्ही सत्तेत आल्यावरती शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कर असे आश्वासन दिले होते. परंतु सरकार स्थापन होऊन शंभर दिवसांचा काळ लोटून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही व अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा असा कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही व दिव्यांगांचं मानधन या विविध मागण्या धरून प्रहार जनशक्ती पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीतील आमदारांच्या घरासमोर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती दिनी रात्री अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता चांदवड देवळा विधानसभा सदस्य माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्या घरासमोर शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल झालेली फसवणूक व इतर विषयांसाठी मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मोर्चाचे निवेदन माननीय तहसीलदार कुलकर्णी साहेब, पोलीस निरीक्षक नेते साहेब यांना देण्यात आले आहे. मशाल मोर्चासाठी सर्व शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे अशी विनंती प्रहार शेतकरी संघटनेचे पदाधिकारी कृष्णा जाधव, भाऊसाहेब मोरे, अतुल पवार, हरिसिंग टोके, संदीप देवरे त्यांच्या संघटनेतील पदाधिकारी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. स्टार लक्ष न्यूज मराठीसाठी समाधान केदारे, देवळा.
नमस्कार, मी कृष्णा जाधव, प्रहार शेतकरी संघटना नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो कर्जमाफीविषयी जो आदेश काढला की महाराष्ट्रातील सर्व आमदारांच्या घरी अकरा तारखेला ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्ताने रात्री अकरा वाजता प्रत्येक आमदार, राज्यातील सगळे आमदार आणि सगळे खासदार यांच्या घरावर प्रहार संघटनेतर्फे शेतकरी कर्जमाफीसाठी जे शासनाने आश्वासन दिलं होतं आणि ते अजून पूर्ण केलं नाही आणि कुठेतरी शासनाला, या झोपलेल्या शासनाला जाग यावी या उद्देशाने पूर्ण महाराष्ट्रभर रात्री अकरा वाजता स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांच्या सगळ्यांच्या घरावर आम्ही कर्ज थकबाकीदारांना घेऊन कर्जमाफीसाठी बच्चूभाऊंच्या आदेशाने एक मोठा एक मोर्चाचं इथं नियोजन केलेलं आहे. आणि मी तालुक्यातील जनतेला, जे थकबाकीदार असतील त्यांना विनंती करतो की आमच्या या मोर्चामध्ये बहुसंख्येने सामील व्हावं आणि जेणेकरून सरकारला जाग यावी, जेणेकरून दिलेले आश्वासन त्यांनी पूर्ण करावं, यासाठी सर्व शेतकऱ्यांनी, सर्व थकबाकीदार शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं मी प्रहार संघटना देवळा तालुक्याच्या वतीने नाशिक जिल्ह्याच्या.